शिंदखेडा येथील श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे कैलासवासी शंदे पाटील उर्फ बाबुराव दादा साहित्य व वाणिज्य कैलासवासी भाऊसाहेब म. दी. सिसोदे विज्ञान महाविद्यालय, शिंदखेडा येथे द्वितीय वर्षासाठी नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार अभ्यासक्रम पुनर्रचना कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. कार्यशाळेच्या सुरुवातीला महाविद्यालयाचे अध्यक्ष बापूसाहेब प्रफुल्ल कुमार सिसोदे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यशाळेचं उद्घाटन करण्यात आलं. उपाध्यक्ष बापूसाहेब अशोक पाटील, भाऊसाहेब प्राध्यापक सुरेश देसले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर NS Pawar, Hindi अभ्यासक मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर SN Sharma, Palesha महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर PS Mahale, गणित अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर KF Pawar, विद्यापीठातील गणित विभागाचे माजी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर SR Chaudhari, महाविद्यालयाचे विज्ञान विद्या शाखेचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर SV Borse, मानव्य व वाणिज्य विद्या शाखेचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर VS Pawar, कार्यशाळेचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर आशा कांबळे, प्राध्यापक जितेंद्र पाटील, प्राध्यापक डॉक्टर सचिन जाधव उपस्थित होते. सदर कार्यशाळा ही हिंदी, गणित व वाणिज्य अभ्यासक्रम पुनर्रचना संदर्भात घेण्यात आली. कार्यशाळेत विविध महाविद्यालयातील 135 प्राध्यापकांनी सहभाग नोंदवला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर NS Pawar यांनी प्रास्ताविकेतून महाविद्यालयाच्या विकासाचा आलेख मांडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रफुल्ल कुमार सिसोदे यांनी आपल्या मनोगतातून अभ्यासक्रमाची पुनर्रचना करताना शिक्षण क्षेत्रातील बदल आणि शैक्षणिक धोरणातील संधी आणि आव्हानांवर आधारित व विद्यार्थी डोळ्यासमोर ठेवून अभ्यासक्रम तयार करावा असं प्रतिपादन केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक स्वप्नील गांगुर्डे यांनी केलंय, तर आभार गणित विभाग प्रमुख प्राध्यापक जितेंद्र पाटील यांनी व्यक्त केलं. कार्यशाळेसाठी श्री शि वि प्र संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब कुणाल पाटील, कार्यकारिणीचे सर्व संचालक मंडळ व स्थानिक कार्यकारिणीचे संचालक मंडळ यांचे मार्गदर्शन लाभलेत. यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतलेत.
केंद्राचं आमचं नियोजन एका विषयाचं होतं. सुरुवातीला फक्त हिंदी विषयाचं झालं, त्यानंतर त्याच्या पाठोपाठ कॉमर्स आलं, त्यानंतर गणित आलं आणि एकत्रित तिघांचं एका दिवशी घ्यावं, जेणेकरून सगळ्यांना महाविद्यालयातून येणारे आपले जे सहभागी बंधू असतात त्यांना एकत्रित घेता येईल, हा आमचा उद्देश ठेवून आम्ही एकाच दिवशी हे तिघ विषयाची कार्यशाळा ठेवण्याचं नियोजन केलेलं होतं. या कार्यशाळेच्या निमित्ताने आपण सगळे आमच्या महाविद्यालयाला भेट दिली, त्याबद्दल मी पुन्हा तुमचं एकदा स्वागत करतो महाविद्यालयाच्या वतीने. या कार्यशाळेमध्ये विविध विषयांचे जे अभ्यासक्रम आहेत ते पुनर्रचित केले जाणार आहेत. यासाठी आपण अगोदरच वेगवेगळ्या पद्धतीचे स्क्रिप्ट तयार करून आलेले असतीलच. त्यासाठी आपण तीन ठिकाणी आम्ही सोय केलेली आहे. याच सेमिनारमध्ये हिंदी विषयाचं प्रेझेंटेशन सुरू होणार आहे. प्राचार्य कॅबिनच्या बाजूला असलेला जो सेमिनार आहे तिथं मॅथमॅटिक्स या विषयाचं प्रेझेंटेशन केलं जाणार आहे आणि वरच्या मजल्यावर रूम नंबर 206मध्ये कॉमर्स विभागाचं प्रेझेंटेशन केलं जाणार आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, आमचं गेल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही नॅकच्या चौथ्या सायकलला सामोरं गेलो आणि आम्ही B+ ही ग्रेड प्राप्त केली. आम्ही सुरुवातीला तिसऱ्या सायकलमध्ये 2.14 या बी ग्रेडला होतो आणि आता थोडंसं अपग्रेडेशन होऊन B+ 2.54 या CGPAला आम्हाला प्राप्त झालेली आहे. आमच्या टीमने हे एकत्रितपणे सामूहिक काम केलं आणि त्याचं फळ आम्हाला हे लाभलेलं आहे.
स्वागत करतो. आज आपण हिंदी, वाणिज्य व गणित विषयाचा अभ्यासक्रम तक्रार करण्याचा कार्यशाळेसाठी आपण एकत्र आलो आहोत, याबद्दल मला अत्यंत आनंद होत आहे. हिंदी विषयाच्या बाबतीत बोलायचे झाले तर हिंदी विषय फक्त भाषा माध्यम नाही, तर आपल्या संस्कृतीचा आधार, साहित्याची परंपरा आणि राष्ट्रीय एकतेचे प्रतीक आहे. हिंदी भाषा फक्त संवादाचे माध्यम नसून आपली विचारसरणी, साहित्य व संस्कार व प्रचार प्रसार करण्याचे माध्यम पण आहे. हिंदी विषयाचे ज्ञान आज काळाची गरज आहे. या कार्यशाळेत हिंदी भाषा व साहित्याचे समकालीन संदर्भानुसार साहित्यिक लेखन, संवाद शैली, कौशल्य यावर विद्यार्थ्यांना जोडण्याचे काम करीत असते. विद्यार्थ्यांमध्ये लेखन कौशल्य, संपादन, पत्रकारिता, अनुवाद, रचनात्मक लेखन अशा व्यावहारिक क्षमता विकसित करण्याचे सामर्थ्य आहे. या हिंदी भाषेच्या शिक्षकांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. प्राध्यापकांचे दायित्व फक्त अभ्यासक्रम पूर्ण करणे एवढंच नसून विद्यार्थ्यांमध्ये भाषा विषयाची रुची, उत्साह आणि आत्मीयता निर्माण करणे हा देखील विषय आहे. म्हणून प्राध्यापकांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर आपल्या अध्यापनात केला पाहिजे. गणित हा विषय शिक्षणाच्या प्रत्येक टप्प्यावर अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तो फक्त अंकगणित किंवा समीकरणापुरता मर्यादित नाही, तर जीवनाच्या प्रत्येक पैलूशी जोडला गेलेला आहे. विचार करण्याची पद्धत, समस्या सोडवण्याचे कौशल्य आणि तार्किक दृष्टिकोन विकसित करण्याचे काम गणिताच्या.